नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण आठवी एन एम एम एस परीक्षेमधला मॅट, ज्याला आपण बुद्धिमत्ता चाचणी असं म्हणतो, त्यातला एक महत्त्वाचा घटक ठोकळा हा घटक पाहणार आहोत. ठीक आहे, तर या ठोकळा या घटकाचा जर विचार केला तर आत्तापर्यंत एकूण शहात्तर प्रश्न ठोकळा या घटकावरती विचारलेले आहेत. दोन हजार पंधरा सोळा ते तेवीस चोवीस शहात्तर प्रश्न आठ वर्षात, म्हणजे लक्षात घ्या जवळपास नऊ प्रश्न ठोकळा या घटकावरती दरवर्षी येतात, म्हणजे तुम्हाला नऊ गुण देणारा हा घटक आहे. ठीक आहे, तर या घटकावरती आपण एकूण चार पार्ट केलेले आहेत. ठीक आहे, जो पहिला पार्ट आहे तो आहे उघडलेल्या ठोकळ्यावरती आधारित प्रश्न, जे आज आपल्या पहिल्या पार्टमध्ये आपण पाहणार आहोत. दुसऱ्या भागामध्ये आपल्याला घनाची स्थिती, ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न आहे. तिसरा आहे पूर्ण ठोकळा, रंगवलेला पूर्ण ठोकळा, आणि नंतर आहे विभाजित ठोकळा, म्हणजे ठोकळ्याचे जे तुकडे केले जातात त्याच्यावरती आधारित असे एकूण शहात्तर प्रश्न या चार भागामध्ये आपण दोन हजार पंधरा सोळा ते तेवीस चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले असे सगळे प्रश्न आपण पाहणार आहोत. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला सुरू करूयात. घनाकृती ठोकळे हा घटक लक्षात ठेवा, चौर शहात्तर प्रश्न तुम्हाला आलेले आहेत आत्तापर्यंत, ठीक आहे, आठ परीक्षेत. त्यामुळे या घटकाला जबरदस्त वेटेज आहे, त्यामुळे चांगला अभ्यास करा, तुमचा अभ्यास खूप चांगला होणार आहे याची मला खात्री आहे. तर याच्यातला हा जो पहिला भाग आहे, या पहिल्या भागावरती बघा एकूण तेवीस प्रश्न आहेत आत्तापर्यंत विचारलेले. कशावरती? उघडलेल्या ठोकळ्या ठोकळा या घटकावरती तुम्हाला आत्तापर्यंत तेवीस प्रश्न दिसतात. ठीक आहे, बघूयात आता नेमकं या घटकात काय पाहायचं आपल्याला. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ठोकळ्याच्या स्थिती एकूण सहा प्रकारच्या येतात. सहा प्रकारच्या ठोकळ्याच्या स्थिती तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात आणि त्याच्यावरून याच्या समोर कोण येईल, ह्याच्या समोर येणार कोण नाही, किंवा आजूबाजूला येणार नाही असं कोण, असे थोडेसे फिरवून प्रश्न विचारलेले असतील. ठीक आहे, अगदी सोपं आहे. तुम्हाला जर त्याचं बेसिक कळालं तर ह्याच्यातले बहुतांश प्रश्न तुम्ही सोडवू शकणार आहात. मी अशी विनंती करतो तुम्हाला की ज्यावेळेस पण हे तुम्हाला कन्सेप्ट समजेल आणि ज्यावेळेस पण प्रश्नपत्रिकेतले प्रश्न तुमच्यासमोर येतील व्हिडिओमध्ये, तर त्यावेळेस व्हिडिओ पॉज करा, तुमचं उत्तर काढा आणि नंतर तुमचं उत्तर चेक करा. जर समजा वेळ जात असेल तर पुढं स्किप करत पुढं पुढं जा आणि तुमचं काय करा, पूर्ण प्रश्न याच्यातले पाहून घ्या. ठीक आहे, चला सुरू करूयात. आता सहा प्रकारचे प्रश्न येतात आपण बघतोय, तर डायरेक्टली आपण त्याच पेजवरती जाऊयात की त्या सहा स्थिती नेमक्या कशा. तर ही पहिली स्थिती जी आता आपण बघितली होती तीच स्थिती आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची याच्यात नेहमी की याच्या जे समजा या ठिकाणचा दोन आहे, ठीक आहे, तर एक सोडून द्या, म्हणजे हा तीन सोडून जर दिला तर हा जो चार आहे ना, हे दोघं एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर येत असतात. ठीक आहे, कोण कोण विरुद्ध पृष्ठावर येतात बघा, सलग जे आहेत ते विरुद्ध पृष्ठावर येऊ शकत नाहीत, एक सोडून असणारे. मग आता तसंच दुसरा विचार जर केला, जसं याचा आपण विचार केला तसं तीन आणि पाचचा जर विचार केला तर यांच्यामध्ये सुद्धा बघा एकचा गॅप आहे, म्हणजे हे शंभर टक्के दोन हे कोणाच्या विरुद्ध आहे, चारच्या विरुद्ध पृष्ठावर आहे आणि तसंच तीन हे पाचच्या विरुद्ध पृष्ठावर आहे. मग राहिलेले जे बाहेर आहेत, आता बघा ही एक पूर्ण आयताकृती होती आणि त्याच्यातून हे राहिलेले बाजूचे तुकडे होते. हे बाजूचे तुकडे सुद्धा नेहमी काय असतात, एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावरती असतात. ठीक आहे, समोरील पृष्ठ म्हणा किंवा विरुद्ध पृष्ठ म्हणा, तर ते एकमेकांच्या विरुद्ध किंवा समोरील पृष्ठावर असल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, आता तसंच आपण दुसरी स्थिती बघूया. दुसरी स्थिती बघा कशी आहे, तर याच्यात सुद्धा लक्षात घ्या. सपोज मी या ठिकाणी नंबर देतो एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. ह्या मधल्या चारमध्ये तर काही अडचण नाही. ठीक आहे, कारण आपल्याला माहीत झालंय की स्थिती कोणाची कशी असते. मग हा जो एक आहे ह्या एकचा विरुद्ध दोन तर असू शकणार नाही, मग हा पाच असणार आहे. ठीक आहे, आणि तसंच आपण दुसऱ्याचा जर विचार केला, दुसरा म्हणजे कोण, दोन आहे, ह्या दोनचा विचार केला तर दोनच्या विरुद्ध पृष्ठावर या ठिकाणी काय असणार आहे, सहा असणार आहे. ठीक आहे, आणि राहिलेली दोन पृष्ठ जी आहेत ती कुठली राहिली, तर ती राहिली चार आणि तीनची. मग हे चार आणि तीन एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असणार आहे. जे बाजूला राहतात का नाही ह्या आयताच्या बाहेरच्या बाजूला, मग आत असो बाहेर असो, तर ते एकमेकांचे काय असतात, नेहमी विरुद्ध पृष्ठावर असणारे अंक असतात. ठीक आहे, मग कधी अंक असतील कधी चिन्ह असतील, जे काय असेल ते असेल, फक्त विरुद्ध पृष्ठावर कोण असतं याच्यावरती आपण थोडंसं फोकस करा. ठीक आहे, आता आपण इथं देतोय मी समजा एक, दोन, तीन, या ठिकाणी चार, पाच, सहा. आता इथं सुद्धा बघा तुमच्या लगेच लक्षात आलं असेल की ह्याची स्थिती कशी असू शकते. ठीक आहे, याची स्थिती आपल्याला विचारात घ्यायची आणि या स्थितीवरून कसा विचार करणार आहोत आपण, तर आपल्याला विचार असा करायचा की अपोजिट कोण आणि शेजारी कोण वगैरे वगैरे. ठीक आहे, आता याच्यात ही आपल्या लक्षात आलं असेल बघा की या ठिकाणी हे जे दोघं जण आहेत म्हणजे कोण, हा दोन आणि तीन, शंभर टक्के एकमेकांच्या कसे असणार आहेत, शंभर टक्के विरोधात असणार आहेत. ठीक आहे, तसंच चार आणि सहा एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असणार आहेत. मग राहिलेले कोण आहेत, तर पहिला आहे एक आणि हा आहे पाच, हे एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असतील. ठीक आहे, म्हणजे अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही याची उत्तरं काढू शकता. ठीक आहे, वळूयात आता पुढच्या तीन स्थितींवरती. पहिली स्थिती यातली चौथी जी आहे ती स्थिती काय बघा, तर या स्थितीहून सुद्धा लक्षात आलं असेल की कोण कुठं असणार आहे. समजा हे दोन आहे आणि इकडे एक आहे, तर हे दोघे एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर असतील, कारण हे चारच्या बाजूचे आहेत. ठीक आहे, जिथं पण आपल्याला अशी स्थिती दिसेल ना त्यावेळेस लक्षात ठेवायची की ते चारच्या बाजूचे आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर समजा या ठिकाणी आपण तीन घेतला आणि इथं चार, इथं पाच आणि सहा घेतला. आता आपल्याला यांची स्थिती तर माहिती आहे, हा सहाच्या विरुद्ध पृष्ठावर शंभर टक्के चार असणार आहे आणि तीनच्या विरुद्ध पृष्ठावर कोण असणार आहे, पाच असणार आहे. म्हणजे आपण याची उत्तरं अगदी सहज काढू शकता मित्रांनो. ठीक आहे, तसंच आता पुढचा विचार करूयात आपण. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच आणि या ठिकाणी सहा दिलं, तर आता आपली जशी चर्चा झाली त्यानुसार हे बाजूच्या बाजूला निघालेले आहेत. ठीक आहे, म्हणून हे एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठ असतील. तर एकचं तीन हे पृष्ठ विरुद्ध भाग पृष्ठ विरुद्ध बाजूवर असेल किंवा समोरासमोर असेल आणि दोनचं कोणतं असेल तर चार असेल. सहज आपण याचं उत्तर काढू शकलो. आता शेवटची स्थिती जी आहे ती स्थिती आपण समजून घेऊयात. आता या स्थितीत सुद्धा बघा, एक दोन तीन चार पाच आणि आपण या ठिकाणी सहा घेऊयात. ठीक आहे, आता आपल्याला शंभर टक्के माहीत असणारी पृष्ठ आधी आपण काढूयात, कोण कोणाच्या विरुद्ध बाजूवर असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी काय होणार पहा, तर आपल्याला हे जे दोन दिसतंय तर दोनच्या विरुद्ध पृष्ठावर तुम्हाला सहा दिसणार आहे. ठीक आहे, दोनच्या विरुद्ध पृष्ठावर सहा. आणि आपल्याला असंही लक्षात आलं असेल की तीन आणि पाच हे शंभर टक्के कसे असणार आहेत, विरुद्ध पृष्ठावर असणार. या तीनला कोण असणार आहे, पाच. मग राहिलं काय, तर ह्या एकला कोण उरतोय, चार उरतोय. अशा पद्धतीनं आपल्याला विरुद्ध पृष्ठ याची समजली पाहिजेत, कारण विरुद्ध पृष्ठावर कोण असेल, बाजूला कोण नसेल, अशा आशयाचे असा असं प्रश्न तुम्हाला दिसणार आहे. चला आता बघून आपण बघूया दोन हजार पंधरा सोळापासून तेवीस चोवीस पर्यंत आलेले प्रश्न. पहिला प्रश्न जो आहे तो दोन हजार पंधरा सोळाच्या प्रश्नपत्रिकेतला दिसतोय तुम्हाला, जे तेहतीस आणि चौतीसव्या प्रश्नासाठी ही आकृती आलेली आहे पहा. आता सुरुवातीला आपण काय करायचं, ह्याचे विरोधी कोण आहेत, समोरासमोरचे अंक आधी मांडून घ्यायचे, सगळ्यात सोपं ते, आणि नंतर उत्तराकडे जायचे. तर सुरुवात आपण अशी करूयात की समजा या ठिकाणी खाली दिलेल्या आकृतीला घड्या घातल्या व एक ठोकळा तयार केला, तर त्या ठोकळ्याचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाची उत्तरे द्या. सगळ्यात पहिलं काम त्या ठोकळ्याच्या विरुद्ध पृष्ठांची जोड्या काढून घ्यायच्या आधी. आता आपल्याला ही रचना आहे ती अगदी सोपी आहे. आपण कशा पद्धतीने म्हणणार बघा, तर आपल्याला कन्फर्म आहे की जे बाहेरचे असतात ते विरोधी असतात. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी एकला कोण असणार आहे विरोधी पृष्ठावर, दोन असणार आहे, हे कन्फर्म झालं. आणि नंतर एक एकचा गॅप सोडून द्या, म्हणजे कसं तीनच्या विरुद्ध पृष्ठावर कोण असणार आहे, चार असणार आहे, म्हणजे ती सॉरी तीनच्या विरुद्ध पृष्ठावर पाच असणार आहे, म्हणून तीनचा जोडीदार पाच उरला आणि राहिलं काय, चारला सहा, म्हणजे चार आणि सहा एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर. क्लिअर झालं. आता आपल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर काही सेकंदात तुम्ही देऊ शकाल. ठीक आहे, आता प्रश्न बघूयात आपण. तेहतीसवा प्रश्न काय सांगतो, कोणती आकृती योग्य ठोकळ्याची आहे. आता पहा हा प्रश्न कसा आहे, आकृती योग्य ठोकळ्याची म्हणजे काय, तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की ठोकळा तुम्हाला एका बाजूने दिसतोय तर त्याच्या आजूबाजूला काय काय असू शकतं. आता या ठिकाणी विचार असा करायचा मित्रांनो की या ठिकाणी बघा हे तीन ग्रुप केलेत. आता आपल्याला हे तर कन्फर्म माहीत झालं की एचा विरुद्ध पृष्ठावर दोन आहे, म्हणजे एचा शे एकचा शेजारी तर दोन असू शकत नाही, तसं तीनचा शेजारी पाच असू शकत नाही आणि चारचा शेजारी सहा असू शकत नाही. हे लक्षात घ्या महत्त्वाचं, कारण आपल्याला ते बघायचंय. मग एकचा जोडीदार दोन आहे, एक दोन तीन पाच आणि चार सहा, आपण इथं लिहू घेऊ लिहून घेऊयात, एक दोन तीन पाच आणि चार सहा अशा जोड्या आहेत आपल्या. हे जे अंक आहेत ना ते एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावरचे अंक आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला विचार कसा करायचा की हे शंभर टक्के एकमेकांच्या विरुद्ध पृष्ठावर आहेत, म्हणजे शेजारी नाहीत. मग आपल्याला आता इथं दिसताना बघा दिसतंय चार पाच आणि तीन. ठीक आहे, हे तीन अंक घेतोय मी, चार पाच आणि तीन. आता चार पाच तीन लक्षात घ्या, हे एकमेकांचे शेजारी आहेत. चार पाच तीन हे एकमेकांचे शेजारी आहेत, कारण पाचचा जो विरोधी पृष्ठावरचा जो अंक आहे तो या ठिकाणी इकडच्या बाजूला असणार आहे. ठीक आहे, या बाजूला, म्हणजे तो आपल्याला दिसतोय का नाही. चारचा विरुद्ध पृष्ठ खालच्या बाजूला आहे आणि तीनचं या मागच्या बाजूला आहे. ठीक आहे, म्हणजे हे एकमेकांचे तुम्हाला सध्या कोण दिसत आहेत तर शेजारी दिसत आहेत. मग आपल्याला विचार करायचा आहे की योग्य ठोकळ्याची आकृती म्हणजे एकच्या बाजूला दोन दिसलंच नाही पाहिजे, तीनच्या बाजूला पाच दिसलंच नाही पाहिजे आणि चारच्या बाजूला सहा दिसलं नाही पाहिजे. म्हणजे ह्या जोडीतले दोन अंक तिथं आले नाही पाहिजेत. मग आता पहिला जो नंबर आहे तो बघा चार पाच तीन. आता बघा जोड्या कसं लावणार, चार पाच आणि तीन हे कसे एकमेकांच्या बरोबर येतील. ठीक आहे, म्हणजे यांच्यातली जोडी तिथं दिसली नाही पाहिजे, म्हणजे हा उत्तर शंभर टक्के असू शकत नाही. प्रत्येकातला एक एक अंक आला पाहिजे जोडीतला. ठीक आहे, असा विचार करा. मग दुसरी आहे बघा एक दोन चारची जोडी, एक दोन चालणार नाही, प्रत्येकातला एक एक आला पाहिजे आणि एकच आला पाहिजे, दुसरा नाही चालणार आहे, म्हणजे दुसरा सुद्धा पर्याय असू शकत नाही. तिसरा एक चार सहा, बघा एक चार आणि सहा चालणार नाही का, कारण इथं सुद्धा चार आणि सहा एकाच समोरासमोरचे आणि इथं कुठं आलेत, शेजारी आलेत, त्यामुळे हे सुद्धा चालणार नाही. मग चौथं शंभर टक्के चालेल पहा, तरी पण पाहूयात आपण तीन सहा दोन, बघा तीन इथला आला, सहा इथला आला आणि दोन इथला आला, संपला विषय. म्हणजे त्या जोडीतला एक एकच तुम्हाला दिसला पाहिजे, कारण तो त्याचा विरोधी आहे, तो तिथे कसा दिसेल, बरोबर आहे. तर अशा पद्धतीने ह्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सहा. पुढचा प्रश्न बघूयात आपण आता. दोन अंक असलेल्या लिहिलेल्या पृष्ठभागाच्या शेजारी कोणता अंक येणार नाही, शब्दावर फोकस करा. तर दोन हा अंक जो आहे की नाही याच्या तुम्हाला काय विचारले पहा की वि पृष्ठभागाच्या शेजारी कोणता येणार नाही, म्हणजे एकच्या विरोधात कोण येईल एवढंच काढायचं आपल्याला. मग एकच्या विरोधात आपल्याला शंभर टक्के माहिती आहे की दोन येणार आहे, तो शेजारी येऊ शकणार नाही, हे सगळे शेजारी. आणि लक्षात घ्या कोणत्याही अंकाच्या शेजारी चौघ जण येणार आहेत, हे चौघ जण, ठीक आहे, हे अशा पद्धतीचे चौघ जण येणार आहेत. म्हणजे पाचच्या जर बाजूला एक दोन तीन आणि चार असेल तर लक्षात घ्या की पाचच्या विरुद्ध पृष्ठावर शंभर टक्के सहा असणार आहे. ठीक आहे, हे फक्त समजून घ्यायला थोडा वेळ जाईल, पुढचे प्रश्न तुम्ही खूप सहज सोडवणार आहात मित्रांनो. ठीक आहे, आता बघूयात. हा हा प्रश्न आपला झाला दोन हजार पंधरा सोळाला दोन प्रश्न आले होते, दोन्ही प्रश्न झाले. आता सोळा सतराची प्रश्नपत्रिका, इथं थोडेसे काय वापरले आहेत तर चिन्ह वापरले. ठीक आहे, बाकी काही अडचण नाहीच आहे. आता जोड्या लगेच काढून घ्या. तर मला सांगा ह्या त्रिकोणाला कोण येणार आहे, हे येणार आहे. ठीक आहे, आपण लगेच पुढच्या बाजूला मांडून घेऊयात. त्रिकोणाला कोण येत आहे तर हा असा गोल आणि मध्ये प्लसचं साईन आहे ते येणार आहे. नंतर ह्या गोलात गोलला कोण येणार आहे, हे क्रॉस येणार आहे. ठीक आहे, मग गोलात गोलसाठी कोण येणार आहे तर आपण लगेच क्रॉस मांडून घेऊयात. ठीक आहे, आणि राहिलेलं एक जे आहे ते कुठलं आहे बघा, चौकोन आणि एम टी बॉक्स, म्हणजे चौकोन या ठिकाणी मांडू आणि इथं काहीच मांडत नाही मी, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. ठीक आहे, आता प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणती आकृती अयोग्य ठोकळ्याची आहे? चुकीचा ठोकळा कोणता आहे? मग योग्य ठोकळा म्हणजे कळलं का की ह्याच्यातलं प्रत्येकातलं एक एक आलं तर तो योग्य ठोकळा, आणि अयोग्य कोणता की एकातलेच दोन आलेत असं काय झालं असेल तर तो अयोग्य ठोकळा आहे. ठीक आहे, आता पहिला पर्याय बघूयात आपण. दिसलेले बघा, M T circle in circle आणि क्रॉस. क्रॉस म्हणण्यापेक्षा प्लस म्हणूयात आपण. ठीक आहे, ह्याला आपण काय म्हणूयात, रिकामा, इथं वर्तुळात वर्तुळ आणि इथं काय आहे प्लस असं म्हणूयात थोडा वेळ. ठीक आहे, रिकामा वर्तुळ वर्तुळ आणि प्लस. मग बघा रिकामा वर्तुळ वर्तुळ आणि प्लस, आपलं काम झालं. पण हा कसा आहे, योग्य ठोकळा आहे. आपल्याला शोधायचा आहे कसा बघा मित्रांनो, अयोग्य ठोकळा शोधायचा आहे. म्हणजे पहिलं तर आपलं योग्य आहे, मग आपल्याला अयोग्य शोधायचं म्हणून दुसऱ्या पर्यायाकडे जाऊयात. त्रिकोण क्रॉस चौकोन, त्रिकोण बघा या ठिकाणी त्रिकोण क्रॉस आणि चौकोन, म्हणजे हे सुद्धा काय आहे, योग्य ठोकळ्याचे चिन्ह दिसत आहेत. नंतर चौकोन रिकामा क्रॉस, चौकोन रिकामा, इथं लगेच रिकामा दाखवतोय आपल्याला. रिकामा त्याच्या शेजारी कसा येईल, आपल्याला माहिती आहे की चौकोनाच्या विरुद्ध पृष्ठावरती तुम्हाला काय दाखवायचं आहे, रिकामा. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला क्लिअर झालं की ही जी आकृती आहे ना ती अयोग्य ठोकळ्याची आहे. शेवटची पण चेक करून बघा, वर्तुळात वर्तुळ त्रिकोण आणि चौकोन. बघा वर्तुळात वर्तुळ त्रिकोण आणि चौकोन. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन ही आकृती शंभर टक्के कशी आहे, चुकीची आहे, अयोग्य आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. आता हा प्रश्न बघा, ठोकळ्याच्या वरच्या पृष्ठभागावर जर हे प्लस आपण म्हटलं, याला जर प्लसचं चिन्ह असेल तर तळाच्या पृष्ठभागावर कोणतं चिन्ह असेल? वरच्या पृष्ठभागावरचं चिन्ह आणि तळाच्या पृष्ठभागावरचं चिन्ह हे एकमेकांचे विरोधी भाग विरोधी बाजूवरचे चिन्ह झाली. मग आपल्याला माहिती आहे की या प्लसला विरोधात कोण आहे, तर प्लसला विरोधात कोण आहे पहा, त्रिकोण आहे. म्हणून आपलं पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, अगदी सहज सोप्या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. आता पुढे दोन हजार सतरा अठराची प्रश्नपत्रिका, या प्रश्नपत्रिकेत अठ्ठावन्न एकोणसाठ साठ असे तीन प्रश्न आलेले आहेत. पहिला प्रश्न पहा, आता मी काही प्रश्न वाचत बसत नाही, डायरेक्ट आकृतीकडे येऊयात आणि याचे विरोधी काढून घेऊयात. ठीक आहे, विरोधी पृष्ठावरचे. मग एकला सहा फिक्स आहे, दोनला चार फिक्स आहे, ठीक आहे, आणि तीनला कोण आहे, पाच आहे. आता मित्रांनो मला वाटतं सगळ्यांना कळालं आहे की जोड्या कशा काढायच्या. दोनला चार, नंतर ह्या तीनला हे पाच आणि एकला काय करायचं, जे बाहेर आहेत नाही कान, ते कान एकमेकांच्या विरोधात आहेत, लक्षात घ्या. मग कुठेही येऊ द्या, ते मध्ये जरी कान आले तरी ते विरोधात आहेत. आता चार ह्या अंकाच्या समोर कोणता अंक येईल, इथं थोडंसं लक्ष देत चला, बऱ्याच वेळा तिथंच फक्त फसगत होते आपली. ठीक आहे, मग चारच्या समोर कोण येईल, आपल्याला माहिती आहे दोन येईल, म्हणून आपलं पर्याय क्रमांक चार उत्तर असणार आहे. ठीक आहे, अगदी सहज पटकन उत्तर निघणार आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला हे समजलं पाहिजे. म्हणजे याचं पर्याय क्रमांक चार म्हणजेच दुसरं हे उत्तर आहे. ठीक आहे, नंतर खालीलपैकी कोणता ठोकळा तयार होईल, म्हणजे योग्य ठोकळा शोधायचा तुम्हाला. एक सहा दोन चार तीन पाच, एक सहा दोन चार तीन पाच आपण इथं लिहून घेऊयात. आता प्रत्येकातला एक एक आला तर तो योग्य, ठीक आहे, मग प्रत्येकातला एक एक आला पाहिजे. दोन चार तीन बघा, दोन चार चालणार नाही कारण एकाच जोडीतले आले ना, म्हणजे हा तर शंभर टक्के नाही. दुसरा चार सहा पाच, चार सहा पाच, यस चार सहा पाच हा शंभर टक्के योग्य ठोकळा आहे. ठीक आहे, बाकीचे ठोकळे तुम्ही चेक करून बघा. एक पाच तीन बघा, एक पाच तीन दोन्ही एकातलेच आले. ठीक आहे, म्हणजे तुम्ही आता चेक पण करू शकता आहात. ठीक आहे, काही अडचण नाही. त्याच्यानंतर येऊयात पुढच्या प्रश्नावरती. याच्यात सहा अंकाच्या शेजारी कोणता अंक येणार नाही? सहाच्या शेजारी न येणारा म्हणजे सहाच्या समोरच्या पृष्ठावर येणारा. मग सहाच्या समोरच्या पृष्ठावर आपल्याला माहिती आहे किती आहे, एक आहे, म्हणून एक असणारा जो पर्याय एक आहे तेच तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात अठरा एकोणीसच्या प्रश्नपत्रिकेकडे. बत्तीस ते चौतीस तीन प्रश्न आले होते याही वर्षी. आता बघा इथं थोडी चिन्ह दिलेली आहेत आणि चिन्ह थोडी विचार जर केला ना तर समजून घेण्यासारखी आहेत. बघा हे गोल आहे ना तर अर्ध गोल रंगोल आहे, म्हणजे सोय केली आहे तुमची. ठीक आहे, नंतर हे बघा हार्ट शेप आहे तर इथं सुद्धा हार्ट शेप आहे पण हाफ कलर्ड आहे. ठीक आहे, आणि तिसरं जो आहे ना तो एक प्रकारचा काय आहे, चौकोन आहे, तो सुद्धा बघा हाफ शेप आहे, म्हणजे आपल्याला काढणं सोपं आहे. ठीक आहे, आता बघा खालीलपैकी कोणते चिन्ह वर्तुळच्या शेजारी येणार नाही? शेजारी येणार नाही म्हणजे विरोधात येणार आहे, कारण राहिलेले चार शेजारी येणार आहेत. ठीक आहे, मग तसंच फक्त अर्ध जे आहे ते त्याच्या विरोधात असणार आहे किंवा समोरच्या पृष्ठावर असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे तुमचं उत्तर असणार आहे. वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. खालीलपैकी कोणती आकृती तयार झालेल्या ठोकळ्याची आहे? आता एक लक्षात घ्या की इथं तयार झालेली आकृती जी आहे ती तुम्हाला दिसताना हे असं शेजारी शेजारी नाही दिसलं पाहिजे, कारण हे एकमेकांच्या विरोधात आहेत, आपण मगाशीच बघितलं, किंवा समोरासमोर आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा तुम्हाला तीन तिन्ही प्रकारचे दिसत आहेत, तिन्ही प्रकारचे तीन दिसत आहेत. इथं बघा या ठिकाणी हे दोन सारखे दिसत आहेत, इथं बघा हे दोन सारखे दिसत आहेत. ते नको आहेत, ते विरोधात आहेत म्हणजे ते दिसायलाच नाही पाहिजे होते, त्यातला एक दिसत असेल तर दुसरा गायब पाहिजे, म्हणून ह्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन हे एकदम अस्सल करेक्ट असणार उत्तर असणार आहे. आता पुढचा प्रश्न पहा काय म्हणतोय, खालीलपैकी कोणते चिन्ह हार्ट जो हाफ कलर्ड आहे च्या समोरच्या पृष्ठावर येईल? कशाला उत्तरासाठी वेळ घालवताय, शंभर टक्के उत्तर किती आहे, तीन आहे. तसं तर इथं सोयच करून दिली, ते तसलेच चिन्ह आहेत, फक्त तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन करा असं थोडक्यात बोर्डानं सांगितलं होतं तुम्हाला. ठीक आहे, एकोणीस वीसची प्रश्नपत्रिका अठरा ते एकोणीससाठी सूचना होती. A B C D E F पर्यंत लिहिलेलं आहे. आधी आपण विरोधी पृष्ठावर असणाऱ्या जोड्या काढूयात. तर एला कोण आहे, एफ, ते का नाहीत त्या आकृतीचे. ठीक आहे, बीला कोण आहे तर पहा डी आहे, आणि सीला कोण आहे तर पहा ई आहे. क्लिअर झालं सगळं. ठीक आहे, आता बघा एच्या अक्षरासमोर कोणतं अक्षर येतं, याच्यासमोर कोण येणार आहे मित्रांनो, एफ येणार आहे, पर्याय क्रमांक चार. किती वेळात उत्तर निघालं, काही सेकंदात उत्तर मिळालं मित्रांनो. ठीक आहे, ए एफ बी डी आणि सी ई. पहा जोड्या लगेच आपण लिहूनच घ्यायच्या, ए एफ बी डी आणि सी ई. ठीक आहे, अशा पद्धतीनं ई ह्या अक्षरा शेजारी कोणते अक्षर येणार नाही, अजिबात घाई करायची नाही, समजून घ्यायचं, वेळ खूप कमी लागणार आहे, पण घाईत उत्तर चुकवायचं नाही, कारण हे हक्काचेच आपले मार्क गेलेच नाही पाहिजेत. ई या अक्षरा शेजारी कोणता अंक येणार, कोणते अक्षर येणार नाही, म्हणजे विरोधात आहे तेच येणार नाही. ठीक आहे, मग ईच्या विरोधात कोण आहे बघा बरं, सी आहे, सी येऊ शकणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. जो प्रश्न याच्यामध्ये आपल्याला दोनच प्रश्न याच्यात दिसतात. ठीक आहे, जे अठरा आणि एकोणीससाठी होते. ठीक आहे, आता बघूयात पुढची प्रश्नपत्रिका, जी प्रश्नपत्रिका आहे वीस एकवीसची. प्रश्न तसाच आहे आणि तुम्हाला A B C D E F पर्यंत दिलेला आहे. लगेच जोड्या काढून घेऊयात आपण सुरुवातीला. तर एफला जोडी आपल्याला माहिती आहे आता सी झाली. ठीक आहे, ईला जोडी कुठली असणार आहे पहा, ए असणार आहे, आणि डीला कोण असणार आहे पहा, बी असणार आहे. सगळ्या जोड्या क्लिअर झाल्या. ईच्या समोर कोणते अक्षर येईल पहा, ईच्या समोर कोण येणार आहे तर ए येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन उत्तर असणार आहे. सीच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही? सीच्या शेजारी न येणारा म्हणजे सीचा जो जोडीदार आहे तो कुठे येणार आहे, शेजारी येऊ शकणार नाही, म्हणजे समोरच्या पृष्ठावर येणार आहे, जो एफ आहे. पर्याय क्रमांक दोन तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे, याच्यावरतीच बेस्ट असणारा. इथं विचारलंय तयार झालेली घनाची अयोग्य आकृती कोणती, योग्य नाही तर अयोग्य विचारली, चुकीची आकृती. मग लगेच जोड्या आपल्या लिहून घ्या, F C E A D B, F C E A आणि डी बी ह्या जोड्या आहेत तुमच्या तुम्हाला दिलेल्या. ठीक आहे, आता कसं करणार पहा, तर लगेच आपल्या आकृती जी आहे ना त्या आकृतीमध्ये वाचन करायचं, म्हणजे तुम्हाला इकडे शोधायला सोपं जातं. म्हणजे कसं वाचणार मी, याच्यात कुठलंही कसंही वाचून घ्या. कसं, ई डी एफ, लगेच इथं बघायचं ई डी एफ ही योग्य आकृती आहे. ही कशी आकृती आहे, योग्य आहे, कारण तिन्हीमधलं एक एक त्यानं उचललेलं आहे. ई डी एफ ही योग्य असणारी आकृती. मग पुढची आकृती लगेच बघा, कशीही मोजा, क्लॉकवाईज घ्या, अँटी क्लॉकवाईज घ्या, कसंही घ्या. बी सी ई, आता बघा बी सी ई कुठं दिसतंय, बी सी ई याच्यात सुद्धा प्रत्येकातला एक एक घेतलाय, म्हणजे ही सुद्धा योग्य आकृती आहे. ए बी सी, आता बघा ए बी सी ह्याच्यात सुद्धा प्रत्येकातला एक एक घेतलाय, म्हणजे चौथ्या क्रमांकाची आकृती शंभर टक्के अयोग्य आकृती असेल. मग चेक करूया एफ सी ई, बघा एफ आणि सी एकाच जोडीतलेत. ठीक आहे, म्हणजे उत्तर आपलं चौथा जो पर्याय आहे ते एकदम करेक्ट असणारं पर्यायी उत्तर असणार आहे. ठीक आहे, येऊयात आता एकवीस बावीसच्या प्रश्नपत्रिकेकडे. पुन्हा अंक आलेले दिसत आहेत तुम्हाला. खाली दिलेल्या आकृतीला घड्या घातल्यावर एक घनाकृती ठोकळा तयार होतो, त्यावरून प्रश्नाची उत्तरे द्या. एक अंकासमोर कोणता अंक येईल? आता सांगा मित्रांनो काय येईल, मी आता मांडत बसणार नाही, आपण आकृतीचं ऑब्झर्वेशन करूयात, उत्तर काढूयात. मला माहिती आहे तुम्ही पॉज केलं आणि तुमचं उत्तर तुम्ही सहा काढलंय. ठीक आहे, व्हेरी गुड. तर हे उत्तर अगदी बरोबर आहे. वळूयात पुढच्या प्रश्नाकडं. तीन अंकाशेजारी कोणता अंक येणार नाही, म्हणजे तीनच्या विरोधात कोण येईल? सांगा मित्रांनो, उत्तर तयार आहे तुमचं, मला खात्री आहे तुम्ही उत्तर पाच काढलेलं आहे. व्हेरी गुड. चला वळूयात पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे. प्रश्नपत्रिका दोन हजार बावीस तेवीस.
प्रश्न अगदी तसाच आहे, पुन्हा हे लक्षात घ्यायचं, कान बघायचे, हे कान विरोधात असणार आहेत शंभर टक्के. ठीक आहे, आणि मधलं तर आपल्याला माहिती आहे, आपण डायरेक्ट उत्तर शोधूया त्याचं. एच्या शेजारी कोणते अक्षर येणार नाही? शेजारी येणार नाही म्हणजे विरोधात किंवा समोरच्या पृष्ठावर चालला, मग एच्या शेजारी कोण येणार नाही? डी येणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार तुमचं उत्तर असणार आहे. पुढे येऊयात आता, सीच्या समोर कोणते अक्षर येईल? सांगा मित्रांनो. I hope की तुमचं उत्तर तयार आहे आणि तुमचं उत्तर एफ आहे. ठीक आहे, जर एफ असेल तर करेक्ट आहे, जर नसेल तर थोडा विचार करा का चुकतंय आपलं. आता पुढं जाऊयात. आता पुढं काय करायचं, आपल्याला याच्या जोड्या लिहाव्या लागतील, कारण ज्यावेळेस ठोकळा योग्य अयोग्य कोणता त्यावेळेस आपल्याला ह्याची गरज पडते जोड्यांची. ठीक आहे, तर ए डी, ई बी आणि एफ सी अशा जोड्या आहेत. पहा जोड्या कुठल्या आहेत, ए डी पहिली जोडी घेतली मी, दुसरी घेतोय मी एफ सी आणि ई बी, एफ सी आणि ई बी ह्या जोड्या लक्षात ठेवायच्या, लिहायच्या. सॉरी ई मला वाटतं बी असेल, ठीक आहे नाही, हां ई बी आहे तिथं, या ठिकाणी जो ईचा जोडीदार बी आहे. आता इथं चेक करायचं आपल्याला प्रत्येकातलं एक एक येते का बघा. ई बी ए, तर ई बी चालणार नाही, ई बी एकमेकांच्या विरुद्ध आहेत, समोर शेजारी कसे येतील. ठीक आहे, तर नंतर आहे A F C, A F C, F C एकमेकांच्या समोर आहेत, शेजारी नव्हे, म्हणून हा चालणार नाही. नंतर A B F, A B F बघा या ठिकाणी ए बी एफ शंभर टक्के तयार घना तयार होणाऱ्या घनाची आकृती. आणि शेवटचं पण चेक करून पहा, बी एफ सी, तर या ठिकाणी बघा कसं येणार आहे, B F C F C एकाच ह्याच्यावर चाललं म्हणजे ते सुद्धा चालणार नाही. तर अगदी सहज उत्तर तुम्ही काढू शकता मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने प्रश्न सोडवू शकताय. वळूयात आता शेवटची प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस चोवीसची. इथं तुम्हाला चिन्ह दिली ती प्लस मायनस भागिले गुणाकार वगैरे, आणि शेवटी एक वर्गमुळाचं चिन्ह आणि एक एम टी बॉक्स ठेवला होता. ठीक आहे, आता बघायचं आहे आपल्याला ह्याच्यात आपण आधी विरोधी कोण कोण आहे ते काढून घेऊयात. प्लसला मायनस आहे, भागाकाराला गुणुले. ठीक आहे, प्लसला कोण आहे, मायनस आहे, भागाकाराला कोण आहे तर गुणुले आहे, आणि वर्गमुळाला काय ठेवलंय तर एम टी ठेवलंय, रिकामा बॉक्स आहे. आपल्याला जोड्या मिळाल्या. ठीक आहे, आता बघूयात उत्तराकडे जायचं. तर प्लस ह्या चिन्हासमोर कोणते चिन्ह येईल सांगा उत्तर मित्रांनो, नक्की मला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, उत्तर तीन असणार आहे. नंतर भागिले या चिन्हा शेजारी कोणते चिन्ह येणार नाही, तर भागिलेच्या शेजारी येणार नसणारे चिन्ह म्हणजे कोणतं, गुणुले, कारण ते समोर आहे ना, समोरचं शेजारी कसं येईल. ठीक आहे, त्यामुळे उत्तर मिळालं आहे आपल्याला. वळूयात आता शेवटच्या प्रश्नाकडे या व्हिडिओच्या. तो तुम्हाला विचारलं तयार होणाऱ्या घनाची कोणती आकृती असू शकेल. इथं बघा जोड्या कशा आहेत त्या आधी क्लिअर करा. प्लस मायनस भागिले गुणुले आणि वर्गमूळ आणि रिकामा. ठीक आहे, म्हणजे बघा जोडी कशी आहे, आपण इथं लिहूयात वाटल्यास प्लस मायनस भागिले गुणुले आणि वर्गमूळ रिकामा. मग आता ह्याच्यातलं बघूयात. इथं बघा गुणुले वजा आणि रिकामा, गुणुले वजा आणि रिकामा सापडलं. पहिलंच उत्तर तुमच्या घनाचं असणार आहे. ओके, पुढचं चेक करून बघूयात नंतर. पुढचं बघा काय सांगितले, तर भागिले गुणिले एकत्रच आणलेत. ठीक आहे, किंवा असंही बऱ्याच जणांना वाटलं असेल की नाही सर हे भागिले नाही, हे काय आहे, सॉरी हे गुणिले नाही तर हे काय आहे, प्लस आहे. ठीक आहे, प्लस मायनस मग पकडायला. ठीक आहे, पण ते शंभर टक्के गुणाकाराचं चिन्ह आहे मित्रांनो. ठीक आहे, नंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, इथं सुद्धा बघा भागिले गुणिले एकत्र आले, चालणार नाही. इथं एम टी म्हणजे रिकामा आणि भागा सॉरी वर्गमूळ एकत्र आले म्हणजे ते सुद्धा चालणार नाही. पर्याय क्रमांक एक हे तुमचं कन्फर्म उत्तर आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं अगदी सोपा दरवर्षी तुम्हाला दोन किंवा तीन प्रश्न या घटकावर येतात उघडलेल्या ठोकळ्यावरती. त्यामुळे ह्या घटकाची चांगली तयारी करा मित्रांनो. तीन मार्क तुमच्या हातातले आहेत, हे मार्क गेले नाही पाहिजेत. ठीक आहे, I hope की व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर गणिताचे सुद्धा आत्तापर्यंत आलेले सर्व प्रश्न तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलवर जा, प्लेलिस्टमध्ये गणित एन एम एम एस ही प्लेलिस्ट बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या धड्याचे प्लस बाहेरचे आलेले प्रश्नसुद्धा पाहायला मिळतील. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आशा आहे की तुम्ही चांगला अभ्यास करत असाल, कारण यश तुमची वाट पाहत आहे. धन्यवाद मित्रांनो.